कोपरगाव तालुक्यातील येसगाव नजीक नगर मनमाड महामार्गावर शुक्रवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास ST व डस्टर गाडीच्या समोरासमोर भीषण अपघात झालाय. या अपघातात 2 जणांचा जागीच मृत्यू झाला तर तिघे जण गंभीर जखमी झाले आहे. या तिघांना तात्काळ कोपरगाव येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास डस्टर गाडी क्रमांक MH 17 AZ 100 या गाडीमध्ये 5 जण येवल्याकडून राहत्याकडे जात असताना व समोरून अक्कलकोटवरून मालेगावकडे जाणाऱ्या बस क्रमांक MH 14 BT 2934 व डस्टरचा समोरासमोर भीषण अपघात झालाय. यामध्ये डस्टरमधील प्रमोद भाऊसाहेब भांबारे वय 25 व गणेश नामदेव डांगे वय 26 दोघे राहणार कोऱ्हाळे तालुका राहाता या दोघांचा जागीच मृत्यू झालाय. तर प्रवीण दिलीप चौधरी वय 26, नितीन रामनाथ डांगे हे दोघे राहणार कोऱ्हाळे तालुका राहाता व अक्षय भास्कर निर्मळ वय 26 राहणार निर्मळ पिंपरी हे तिघे गंभीर जखमी झाले आहे. या तिघांना कोपरगाव येथे खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मयत झालेल्या दोघांना कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आले आहे. डस्टरमधील सर्वजण निफाड येथे लग्नाला गेले असल्याचे समजते. सदर घटनेने राहाता व कोपरगाव तालुक्यावर शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी हाफिज शेखसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Kopargaon.